नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत की राज्याच्या पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास विभागाचे पुनर्रचना करून सुधारित आकृतीबंधास शासनाने मान्यता दिलेली आहे. आपण स्क्रीनवर बघताय की राज्य शासनाचा जो महत्त्वाचा पशुसंवर्धन विभाग आहे आणि दुग्ध व्यवसाय विकास विभाग सध्या एकच केलेले आहे दोन्हींना मिळून, तर याच्या सुधारित आकृतीबंधास कालच मान्यता मिळालेली आहे परवा. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना ही खूप मोठी अपडेट आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की राज्याच्या पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास विभागात किती जागा येणार आहेत, पात्रता काय असणार आहे, कोणते पदं असणार आहेत आणि याची जाहिरात कधी येणार आहे आणि अर्ज कधी सुरू होणार आहे, या सर्व संबंधित आपण यामध्ये व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा, जेणेकरून रोज येणारे तुम्हाला व्हिडिओ ऑथेंटिक माहितीचे मिळत राहतील. तर आता आपण सुरू करूया की यामध्ये कोणत्या कोणत्या जागा आहेत आणि कधी कधी याची भरती अगोदर झालती आणि आता कधी भरती होणार आहे. तर आपण बघतोय स्क्रीनवर की पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाच्या पुनर्रचनेस मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. ही मागच्या आठवड्यातली घटना आहे. यामध्ये मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे सुधारित आकृतीबंधाला. हे आपण स्क्रीनवर बघतोय, याला ऑलरेडी मान्यता दिलेली आहे. आणि आता आपण बघतोय की यामध्ये राज्यातील सर्व पशुवैद्यकीय दवाखाने श्रेणी 2 दर्जावाढ करून पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी प्रत्येक तालुक्याला लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयाची स्थापना करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे जे श्रेणी 2चे जे पशुवैद्यकीय दवाखाने होते ते 1 मध्ये रूपांतर करणार आहेत आणि प्रत्येक तालुक्याला एक लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय उभा करणार आहे राज्य शासन. त्यामुळे ही खूप मोठी अपडेट आहे, त्यामुळे भरपूर मोठे पद असणार आहेत. आता आपण यामध्ये बघतोय की राज्यातील 351 तालुक्यामध्ये तालुका पशुसंवर्धन कार्यालय सुरू करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही यावरून विचार करा की क्लर्क किती पद असतील, शिपाई किती असतील. फक्त 351 जर ऑफिस तालुक्याला गव्हर्नमेंट चालू करणार असेल तर बऱ्यापैकी भरती आहे. तुम्हाला जागा पण सांगतो, सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, राज्यातील 351 तालुक्यामध्ये तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय सुरू करण्यात येणार आहेत. म्हणजे 351 कार्यालय राज्य शासनामार्फत चालू करण्यात येणार आहेत. आणि त्यामध्ये त्यांनी पुढं असं म्हटलंय की या पुनर्रचनेमुळे 2476 पशु धन विकास अधिकारी हे क्लास 1 किंवा क्लास 2 दर्जाचे अधिकारी असतात. या पुनर्रचना आता जी झालेली आहे आकृतीबंधाची, त्यामध्ये आपण बघतोय की पशुधन विकास अधिकारीची जवळपास 2476 पदे. विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठा आकडा आहे. 2476 क्लास 1 किंवा क्लास 2ची पदे हे यामध्ये भरणार आहेत ते. आणि त्यामध्ये पशुधन पर्यवेक्षक या पदाचे जवळजवळ 3000 पदे, स्क्रीनवर आपण बघतोय की 3000 पदे पशुधन पर्यवेक्षक व इतर पदाची पदनिर्मिती होणार आहे. इतर पदं म्हणजे शिपाई, क्लर्क, ज्युनियर क्लर्क, त्यानंतर लेखापाल, जे पण ऑफिसला स्टाफ लागतो. आपण अगोदरच बघितलं की जवळपास त्यांनी 351 ऑफिस ते हे करणार आहेत. त्यामुळे 351 ऑफिसला जितके क्लेरिकल स्टाफ असेल, शिपाई वर्ग क आणि ड चे स्टाफ पूर्ण भरणार आहेत. असे पद एकूण मिळून पशुधन विकास अधिकारी यांचे जवळजवळ 2476 आणि पशुधन पर्यवेक्षक आणि इतर पद जे आहेत ते 3000, असे एकूण विद्यार्थी मित्रांनो 5476 पदाची भरती या राज्याच्या पशुधन विकास विभागामध्ये होणार आहे, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास विभागामध्ये. आणि त्यामुळे काय होणार आहे की पशु वैद्यकीय पदवीधर आणि पदविका धारकांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. बरोबर आहे. ज्यांचे पशुवैद्यकीय पदवी आणि पदविका धारक आहेत त्यांना तर या संधी निर्मिती होणारच आहेत, पण ज्या इतर पदं आहेत त्यांना ग्रॅज्युएशनवाले पण घेतील. जसे शिपाईवर्गीय क्लेरिकल पद आहेत त्यांना जनरल ग्रॅज्युएशन पण चालणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, बघताय तुम्ही की पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास विभागाच्या पुनर्रचनेमुळे विभागाचा सर्वांगीण स्वरूप बदलणार आहे. त्यामुळे दुग्ध उत्पादक आणि शेतकऱ्यांना उच्च दर्जाच्या व पशुवैद्यकीय सेवा उपलब्ध होणार आहेत, असा त्यांचा त्यामधून उद्देश होता. त्यामुळे आर्थिक उत्पन्नाचा पण त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत वाढणार आहे. एकंदरीत सांगायची हीच तात्पर्य आहे की खूप मोठी भरती असणार आहे. 5476 पदाची भरती आहे. आपण स्क्रीनवर बघतोय की पशुधन विकास अधिकारी 2476 आणि पशुधन पर्यवेक्षक जवळजवळ यामध्ये 3000 आणि इतर पदे असे मिळून 3000 पदं आहेत. म्हणजे खूप मोठी भरती ही या 20 ते 22 दिवसामध्ये भरतीची जाहिरात येणार आहे. त्यासाठी अधिक माहितीसाठी Krushna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.